Hi friends, welcome to our YouTube channel Education for all. So friends, आज आपण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवणे याचा दुसरा नियम पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. दिलेल्या व्यवहारी अपूर्णांकाचे अंश समान व छेद भिन्न असल्यास. बघा, आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं होतं? छेद समान होते आणि अंश भिन्न होते, परंतु यामध्ये उलट आहे, अंश समान आहेत आणि छेद भिन्न आहेत. मग आता अशा वेळेस काय करायचं? अंश समान व छेद भिन्न असल्यास ज्या अपूर्णांकाचा छेद लहान असतो तो अपूर्णांक मोठा असतो आणि ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक लहान असतो. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या नियमामध्ये अंशावर ठरवलं होतं, परंतु आता छेदावर ठरवायचे. बघा, एक उदाहरण घेऊया आपण. दोन छेद तीन, दोन छेद चार, दोन छेद पाच आणि दोन छेद सहा. आता यामधील सर्वात मोठा अपूर्णांक कोणता आणि सर्वात लहान अपूर्णांक कोणता? तर बघा, आता याचं एक काय ह्याच्यामध्ये कॉमन गोष्ट की सर्व अपूर्णांकाचे अंश समान आहेत. म्हणजे अंश समान असतात त्यावेळेस त्याच्या छेदावरून ठरवायचं की कोणता लहान आणि कोणता मोठा. मग ज्याचा छेद, बघा, ज्याचा छेद मोठा, मग कोणता छेद मोठा आहे? हा सहा छेद मोठा आहे, त्यामुळं हा अपूर्णांक सर्वात लहान अपूर्णांक येईल. ज्याचा छेद मोठा तो अपूर्णांक लहान आणि ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, म्हणून सर्वात मोठा अपूर्णांक दोन छेद.